खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरील किल्ले धारूर ते तेलगावकडे जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था आपल्याला पाहायला मिळते. अ, या किल्ले धारूर तालुक्यातील आरणवाडी साठवण तलावाच्या बाजूला असणारा हा पाचशे मीटर रस्ता हा अगदी खड्डेमय बनला असून या रस्त्याची गेल्या अनेक महिन्यापासून अशी परिस्थिती पाहायला मिळते. या ठिकाणी प्रवाशांना जर प्रवास करायचा म्हटलं तर अतिशय डोकेदुखी ठरत आहे, कारण या रस्त्यावरून अ, अनेक वेळा अपघात घडतात. अ, या ठिकाणी सोनीमाव फाटा ते धारूर या रस्त्याचे काम अरुंद ठेवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे या रस्त्यावरील अ, पाचशे मीटर जो रस्ता आहे या रस्त्याच्या अवस्था अगदी खड्डेमय झाल्या असून या ठिकाणी प्रवाशांना अगदी वेदनादायक प्रवास या ठिकाणी करावा लागतो. प्रचंड हाल या ठिकाणी सोसावे लागतात. किल्ले धारूर तालुक्यातील हा आरणवाडी साठवण तलावाच्या बाजूला असणारा हा पाचशे मीटर रस्ता आहे. या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट बनली आहे. हा महामार्ग असल्यामुळे या रस्त्यावर भरपूर प्रवासी या ठिकाणी प्रवास करतात. मात्र हा जो पाचशे मीटर रस्ता आहे या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट बनली असून आपण पाहू शकता व्हिडिओद्वारे धारूर घाटातील अरुंद रस्ता आहेच, वळणाचा घाट आहे. या घाटामध्ये असंख्य अपघात वर्षभरात घडतात. या घाटातून खाली आणल्यानंतर ह्या पाचशे मीटर रस्ता आहे तेलगाव रस्ता, अ, र- तेलगावकडे जाताना याची अवस्था अतिशय बिकट बनली असून या ठिकाणी तात्काळ हा रस्ता करण्याची मागणी प्रवासी नागरिकातून केली जात आहे. या रस्त्यावरून जर प्रवास करायचं म्हटलं तर जे प्रवासी आहेत त्यांना नक्कीच या ठिकाणी मोठे आजार होतील. असा हा रस्ता तात्काळ संबंधित विभागाने करावा अशी मागणी या ठिकाणी प्रवासी वर्गातून केली जात आहे. या भागाचे आमदार त्याचप्रमाणे बीड जिल्ह्याचे खासदार यांनी याबाबत पाठपुरावा करण्याची मागणी या ठिकाणी प्रवासी वर्गातून केली जात आहे.